नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी आणि पी एम किसान योजना यांचे हप्ते मिळणार आहेत आणि याचे पैसे कधी मिळणार आहेत तर याची तारीख देखील फिक्स झालेली आहे आणि हे दोन्ही हप्ते एकाच दिवशी मिळणार आहेत. तर आपण त्या संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत की या हप्त्याचं वितरण कोठे होणार आहे, कोणाच्या हस्ते होणार आहे, किती वाजता होणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता व राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता, म्हणजे पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता मिळणार आहे आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता मिळणार आहे. आणि हा जो हप्ता आहे तो दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस म्हणजे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता महाराष्ट्रातील वाशिम येथून वितरित करणार आहेत. म्हणजे ह्याविषयीचा जो कार्यक्रम होणार आहे तो महाराष्ट्रातील वाशिम येथे होणार आहे. पाच दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता वितरित केला जाणार आहे हा हप्ता, अशी माहिती सांगण्यात आलेली आहे. आणि यापूर्वी देखील वेबसाईटवरती जी तारीख सांगण्यात आली होती ती पाच दहा दोन हजार चोवीस ही सांगण्यात आली होती. तर दुपारी बारा वाजता ह्या हप्त्याचे वितरण होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या समृद्धीमध्ये केंद्र व राज्य सरकारचा सहभाग. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचे शुभ हस्ते पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचे व राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या पाचव्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. म्हणजे आपले जे पंतप्रधान आहेत श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या अठराव्या हप्त्याचे आणि पाचव्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि हे जे वितरण आहे ते ऑनलाईन पद्धतीने केले जाणार आहे. तर अशा प्रकारे पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजना यांचे हप्त्याचे वितरण केले जाणार आहे, वाशिम येथे केले जाणार आहे दुपारी बारा वाजता. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जे लाभार्थी शेतकरी असणार आहेत तर त्यांना चेक करता येईल, आपल्या मोबाईलवरती त्यांना मेसेज येईल पैसे मिळालेले आहेत की नाही. या संदर्भात सगळ्यांना माहिती समजेल. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.